غاريز نه ميجي گلانت غاريز نه ميجي سوانت غاريز نه ميجي ભાઈ તે નહી કાલ ભાઈ મને નહી હા આમ નામ છે ભાવના નામ છે સંતો બેટન સાગ્યા છે ભાવના ગામ છે ઓ આયા કઈક નવ દેવા હે પંદર વર્ષ ઓ બોલે બુલે ટન ચાલી માને બસ નોતો હે દેવ ઓર ગાય ને નવ દર નહી નહી ગાય એ ભાઈ આઈ आपण उपेशन बसलेलो आहोत कशासाठी बसलेलो आपण जे आज वरुड मध्ये बस उपेशनाला बसलेलो आहोत कशासाठी बसलेलो आहोत आपण काय कारण आहे आपण बँक ऑफ महाराष्ट्र शाखा वर उभद्रो ही जे शवाला स्थलांतर होत आहे त्या संदर्भात अन्यायकारक जो निर्णय घेतला या संदर्भात आम्ही सर्व गुरु ग्रामस्थ उपोषणाला बसलेलो मग आता हे उपोषणाला बसलेलो आता अधिकारी आले होते काय सांगितलं त्यांनी तुम्हाला अधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारचे उत्तर देता आलेलं नाही आमच्या जे खातेदार आम आहेत खातेदारांना किंवा ग्रामस्थाशी किंवा गुरु ग्रामपंचायत ग्रामपंचायती कोणत्याही प्रकारचा पत्र व्यवहार केला नाही आणि त्यांना कसल्याही प्रकारचे समाधानकारक उत्तर देता आलेलं नाही किती दिवसापासून चालू आहे आज आम्ही सगळ्यांशी एकोणीसशे ब्याऐंशी बसून बेचाळीस बँक आहे आम्ही सकाळी आज साडे दहा वाजल्यापासून सर्व ग्रामस्थ खातेदार वृद्ध आपण गांधू अमर उप सेवा केंद्र त्या सेवा केंद्राची कॅपॅसिटी किती राहणार आहे दहा ते वीस हजाराची इथं एक एक माणूस दोन दोन पाच पाच लाख रुपये एका टायमाला काढतो इतकी मोठी सुविधा आहे कृषी सगळं मोठं तीर्थक्षेत्र तीर तीर आहे लोकांचं चलनवलन आहे दहा गावाचा संपर्क इथं आहे या असताना अचानक कसं काय काहीच कारण नाही यानंतर समाज साहेब आज पोषणाला आम्ही सगळे सरपंच सगळे खातेदार सगळे प्रशासन सगळे राजकीय पुढारी सगळे पक्षातले नेते इथे एकत्र आलो तिथे नऊ गावाचे लोक बी आहेत त्यांचे ग्रामपंचायत सदस्य आहेत आम हो ना हे अमरापूर हे चार गावाचे उपसरपंच इथे जमलेले आहेत असं असताना का, का या नऊ गावाला डावलून कसं जाऊ शकत याच्यानंतर आम्ही काहीही निर्णय घेऊ शकतो आम्हाला समाधानकारक उत्तर आल्याशिवाय उठणार नाहीत या उठल्या समाधानकारक यांनी तातूर मातूर उत्तर दिलं रस्ता रोखून आत्मज्ञानाचा सुद्धा आमचा इशारा असू शकतो